वाघ पाहिले का?
वाघ पाहिला तुम्ही?
जुन्नरला.
सगळ्या मेंढ्या पण सोबत होत्या का?
मेंढ्या खायसाठी.
डोंगर, माळरान, वाऱ्याचा गारवा आणि त्यात दिसणारा पांढरा शुभ्र कळप, ही आहे ग्रामीण महाराष्ट्राची खरी ओळख. शहरात राहणारे आपल्याला जिथं हा नजारा फक्त सुंदर दृश्य वाटतो, तिथं एका मेंढपाळासाठी हेच आयुष्य असतं, हेच त्याचं घर असतं आणि हेच त्याचं जगणंही असतं. आज आपण भेटलो आहोत अशा एका मेंढपाळाला जो अनेक पिढ्यांपासून मेंढपाळी करत आलाय. त्यांचं आयुष्य, त्यांच्या आठवणी आणि त्यांच्या कष्टांच्या गोष्टी आज तो आपल्याला शेअर करणार आहे. मेंढपाळाचं आयुष्य पहाटेपासून सुरू होतं. सकाळी सूर्य उगवायच्या आधीच कळप घेऊन तो बाहेर पडतो. डोंगर दऱ्यात फिरणं, हिरवळीच्या शोधात मैलोनमैल चालणं, मेंढ्या चारणं हे त्याचं रोजचं काम आहे. उन्हाळा असो, पावसाळा असो की हिवाळा, कळप थांबत नाही, प्रवास सुरूच राहतो. एका ठिकाणी गवत संपलं की दुसऱ्या ठिकाणी मुक्काम, असं सतत फिरत राहणं म्हणजेच मेंढपाळाचं जीवन. पण हे आयुष्य इतकं सोपं नाही. उन्हाळ्यात पाण्याची टंचाई, पावसाळ्यातील दलदलीत अडकणारा कळप, हिवाळ्यात गारठ्याची झळ, या सगळ्याला तोंड देत त्यांना जगावं लागतं. कधी वन्य प्राणी मेंढ्यावर हल्ला करतात तर कधी आजारपण पसरतं. अशा वेळी औषधं, डॉक्टर, सुविधा हे सगळं दूरवर मिळणं कठीण जातं. पण अनुभव हा त्यांचा मोठा शिक्षक आहे. कोणती वनस्पती औषध म्हणून वापरायची, कुठल्या ऋतूत कुठल्या डोंगरावर गवत चांगलं येतं, मेंढ्यांना कोणतं चारा पचतं, हे सगळी माहिती पिढ्यानपिढ्या चालत आलेली. आज विज्ञान पुढे गेलं असलं तरी गावोगाव फिरणाऱ्या या मेंढपाळांच्या पारंपरिक ज्ञानाला अद्यापही तोड नाहीये. अडचणी असूनही त्यांचा आनंद हरवत नाही. मेंढपाळांची बासरी वाजते, लोकगीते गात गात तो डोंगर चढतो आणि कळपही त्या सुरात मिसळतो. गावगाव फिरताना त्यांना नवीन लोक भेटतात, नवीन ठिकाण दिसतात आणि हा प्रवासच त्यांच्या आयुष्याचा खरा आनंद असतो. पण या सगळ्यात एक प्रश्न कायम राहतो, पुढच्या पिढ्यांमध्ये ही मेंढपाळी टिकेल का? शिक्षण, नोकरी, चांगलं जीवन या शोधात तरुण पिढी मेंढपाळीपासून दूर जात आहे. सरकारकडून मदत, मेंढपाळांच्या मुलांसाठी शाळा, आरोग्याच्या सोयी आणि योग्य बाजारभाव या गोष्टी मिळाल्या तरच या परंपरेला नवं बळ मिळेल. आता आपल्यासमोर जे दिसत आहे ते आहे त्या कळपाचे मालक. चला आता त्यांच्याशीच बोलूया.
तुमचा जो दिवस असतो तो सकाळी किती वाजल्यापासून चालू होतो?
11ला सोडतो बघ.
सकाळी 11 वाजता घेऊन येता का? सकाळी उठता किती वाजता?
हं? सकाळ 5, 5:30ला.
सकाळी उठता की 5-5:30ला रोज उठता. आणि हे सगळं तुम्ही चारून संध्याकाळी घरी जासपर्यंत किती वाजतात तुम्हाला?
6, 6:30 वाजता.
रोज 6:30-7:30 वाजतात. मग तुमचा घरी गेल्यावर स्वयंपाक चुलीवर असतो का गॅसवर असतो?
चुलीवर.
मग तुम्ही चपाती खाता की भाकरी खाता मग?
भाकरी, बाजरी.
भाकरी, हां, बाजरीची भाकरी आणि भाजी. किती वर्ष झाले तुम्हाला हे मेंढपाळ तुमचा व्यवसाय करता करता?
पिढ्याने पिढी चालूच आहे आमची.
तुम्ही पिढीजातनुसार ते परंपरेनुसार चालत आलेलं आहे.
हा.
तुम्हाला बाकी बंधू वगैरे?
एक भाऊ आहे.
त्यांचा काय व्यवसाय?
त्यांचं काय ना, कामाला जातो ते.
ओके, म्हणजे आपलं वडिलांचा नंतर तुम्हीच आपला वारसा चालवला आहे.
हम्म.
साधारण तुम्हाला किती उत्पन्न मिळतं या महिन्याकाठी वगैरे?
उत्पन्न.
उत्पन्न म्हणजे आता तुम्ही जे एवढा सांभाळताय कारभार, त्याच्यातून तुम्हाला काहीतरी चार पैसे मिळत असतील ना?
हा, मिळतात ना.
साधारण किती मिळतात महिनाकाठी जर ॲव्हरेज म्हटलं तरी?
मिळतात ना वर्षाचे 4-5 लाख रुपये.
चांगलं कमवता.
हम्म.
एखादा इंजिनियरसुद्धा कंपनीत कामाला गेला ना तर त्याला एवढा पेळ मिळत नाही.
मग कष्ट तेवढं करा, कष्टही तेवढं करायला.
बरोबर आहे.
कष्टही तेवढं करायला लागते ना त्याला.
तुम्हाला काय मुले वगैरे?
एक मुलगा आणि एक मुलगी आहे.
मग शाळेला आहेत का ते?
हम्म.
ते कुठं तुमच्यासोबत असतात का आपलं गावी?
नाही, इथं एवढं गाव.
ओके.
हम्म.
आता आता जर मला एक सांगा, तुम्ही गेला आणि बाहेर तुम्हाला पाऊस वगैरे लागला, मग अशा वेळेस काय करता तुम्ही?
हम्म. हम्म. म्हणजे बकऱ्यांना होय?
बकऱ्यांना पाऊस लागला, तुम्हाला पाऊस लागला, कायच करणार पावसात?
नाही, काहीच नाही. पावसातच असत.
मी असं ऐकलं की बकऱ्या वगैरे असतात, पाऊस वगैरे पडला की त्यानंतर काय खात नाहीत, चारा बिरा खात नाहीत ना?
हम्म. नाही का, सरतच नाही.
मग ते डायरेक्ट दुसऱ्या दिवशीच का?
हा.
म्हणजे त्यांना किती भूक लागली तरी त्या खात नाही ते.
नाही, ड्रायव्हर शिरतच नाही ते.
ते
गावचा पाणी झाले हो, शिरतच नाही.
पाणी पडलं की ते खात नाही ते.
हम्म.
मग काय करा, ते भलं उभे राहतील पण खाणारच नाही ते.
हम्म. हम्म. असंच.
तुमच्याकडे जर ह्या वर्षी 150 बकरी, म्हणजे पुढच्या वर्षी 300 बकरी पाहायला मिळणार का मग?
नाही, आपल्या मनावर आलं ठेवायची नाही ठेवायची, पाळायची.
म्हणजे तुम्ही ठेवल्या तर, जर ठेवल्या तर त्या तेवढ्या होतील.
हा ना.
मग त्यांचं जे किती 6 महिन्याला हे होते का त्यांच्या?
हा.
6 महिन्यानंतर दुसरी पिढी निर्माण होते.
हा.
तुमच्यासोबत जो कुत्रा दिसतोय त्याची काय स्टोरी बिरी काय आहे का?
हम्म. तेच काटोरी नाही आपला.
हा,
काहीच नाही.
किती वर्ष झालं तुमच्यासोबत येतो तुमचा वाघ दिसतोय तो कुत्रा?
4 वर्ष झाला.
4 वर्ष.
हम्म.
पण तो दिसताना खूपच डेंजर दिसतोय.
पण एकंदरीत तुम्हाला कसं वाटतं? एकदम तुम्हाला असं स्वच्छ सुंदर निसर्गात असं रोज पाहायला मिळतं, फिरायला मिळतंय.
हम्म.
आता ते जर कंपन्यांचं लोकांचं पाहिलं ना की सकाळचा डबा भरून घ्या, दिवसभर तेच कामात, मग <clears throat> मरमर मरा, परत चालू संध्याकाळी घरी.
हा.
आणि तुम्हाला विचारायचं असं की समजा तुम्ही हे चारायला गेलाय तर तुम्हाला एखादा वन्य प्राणी कधीच कोल्हा, लांडगा, वाघ वगैरे असं कधी पाहिलाय का तुम्ही?
हम्म. हम्म. वाघ पाहिले का?
वाघ पाहिला तुम्ही?
जुन्नरला.
होय का?
हम्म. जुन्नरच्या तिकडं वाघ आहेत ना.
किती जवळून पाहिला तुम्ही?
जवळून फार शेजारी आत. म्हणजे इथून त्या झाडा इतकं अंतर.
मग वाघाने टाटा केला तुम्हाला <laughs> की तुम्ही त्यांना केला? नक्की काय प्रसंग झाला तो?
नाही, फाटाकडे लावले की पळून गेल.
म्हणजे तुम्ही सोबत असे फटाके ठेवायला लागतात का तुम्हाला?
हा मग.
आता आहे तुमच्याकडे फटाका?
नाही नाही, आता कुठं इथं वाघ येतो, तिकडं वाघ आहे.
म्हणजे आपल्याकडे वाघ नाही आहेत म्हणून आता फटाके नाही आहेत. जर वातावरण तसे असेल तर तुम्हाला रात्रीचे.
दिवसा नाही दिसत ती, रात्री.
मग असं ते जुन्नर साईडला तुमचा मुक्काम कुठे असायचा मग?
आमचा मुक्काम तिकडं ओतूरला.
ओतूरला. मग तुम्ही रोज जायचा जुन्नरला तिथे चारायला?
हम्म.
मग तुम्हाला दिवसा दिसला होता का रात्री?
रात्री.
म्हणजे घरी जायला उशीर झालता का तुम्हाला?
नाही, घरी येतो.
त्या सगळ्या मेंढ्या पण सोबत होत्या का?
मेंढ्या खायसाठी.
मग काय उचलून वगैरे नेलं काय मेंढी वगैरे?
नाही नाही, पण येतं, लक्ष ठेवावं लागतं.
तुम्हाला कसं कळतं की ते वाघ तर अजिबात आवाज करत नसेल, पाऊल?
कुत्र्यांना कळतं लगे वासा.
कुत्र्यांना कळतं, वासाने कळतं.
हम्म. कुत्र्यांना कळतं वास.
किती मोठा वाघ होता?
वाघ एवढाच वाघ असणार आहे किती.
नाही म्हणजे तसं तुमच्या कमरे एवढा असेल की आपल्या, कारण वाघ जर असा उभा जर राहिला पाय छाताडावर टाकून तर त्याचं डोकं सुद्धा माणसाच्या डोक्याच्या वर जातं.
कमरे एवढा होता. हा हा, मग कमरे एवढा होता.
आणि तो जर एवढा मोठा वाघ बघितल्यावर म्हशीसारखा वागतो आपल्या, तसाच ना.
हा हा, तसा.
किती वर्ष झाले वाघ दिसलेला तुम्हाला?
ह्या वर्षीच दिसला होता.
ह्या वर्षी बघितलेला वाघ?
हम्म. उन्हाळ्यात.
ओके. बाकी तुम्ही कोकण साईडला वगैरे गेलता का?
नाही, कोकण साईडला नाही जात.
आणि लांडगे, कोल्हे मित्र ऐकले की आपल्या सोमेश्वर भागात ह्या पट्ट्यात सगळीकडे कोल्हे लांडगे भरपूर आहे ते.
हा. आहेत ना.
म्हणजे कुठेच सर्रास हे प्राणी आहेतच.
आहेत. जिथं फॉरेस्ट आहे तिथं प्राणी आहेत.
मग तुम्हाला त्याचा काय त्रास?
नाही काय त्रास, लांडग्याचा त्रास, बाकी नाही कशाचा.
लांडगा दिवसा त्रास देतो का?
देतो ना.
मग ते लांडगा जर जवळ आला तर कुत्र्यांना वास येतो त्याचा,
दिवसा रात. हा, वास येतो.
आणि लांडग्यांना पण मेंढ्यांचा वास येत असेल मग.
हम्म.
लांडगा किती जवळून पाहिला मग तुम्ही?
लांडगा जवळ नाही, फार माणसाजवळ येते ती.
होय काय?
हां. लांडगा फार माणसाजवळ येते.
आणि कोल्हा वगैरे?
कोल्हा नाही येत.
कोल्हा काय काकडीच खातो का?
हा.
आम्ही शाळेमध्ये असताना ऐकलं होतं.
ऊस.
ऊस खातो कोकडा, कोल्हा ऊस खातो.
हां.
ऊस खातो.
हा.
भारी काम आहे.
ऊस खातो ना फार.
ओके.
ऊस खातो. परत हे शेळ्यांचे बारके कर पिल्लं असले ना, ते बी उचलून नेतो, ते बी खातो.
हां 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 हां. तुमचं याच्या व्यतिरिक्त घरी काय का कोंबड्या वगैरे काय असं आहे का?
कोंबड्या आहे ना.
मग तुम्ही तुमचं बरेच हात असं वाढवले तुम्ही कामाचे.
हम्म.
बाकी तुम्हाला असं साप वगैरे भेटलेत का कधी?
दिसतेच घ्या, परवाच एक नाग होता इथे.
मग फक्त असं दिसल्यावर काय करता मग?
जाऊन देतो त्याला, त्याला काय करायचं आपल्याला.
बरोबर आहे. mendhpal म्हणजे फक्त मेंढ्या चारणारा माणूस नाही, तो आहे आपल्या संस्कृतीला जपणारा, आपल्या निसर्गाचा रक्षक आणि साधेपणात आनंद शोधणारा खरा कलाकार. आज आपण ऐकलं एका मेंढपाळाचं खरं आयुष्य, त्याच्या कष्टांची, संघर्षाची आणि समाधानाची कहाणी. अशा मेहनती माणसांना आपण सलाम करतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.